नवरा बायकोच्या सततच्या मतभेदांमुळे त्रस्त आहात? या 15 गोष्टी नातं वाचवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या नवरा बायकोच्या नात्यात प्रेम आहे पण वेळ नाही, संवाद आहे पण समजूतदारपणा कमी पडतोय, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा सोप्या पण प्रभावी टिप्स ज्या तुमच्या नात्यातील दुरावा कमी करून प्रेम अधिक वाढवतील. शेवटपर्यंत पहा, कारण या टिप्स तुमच्या नात्यात मोठा बदल घडवू शकतात. 1. एकमेकांशी मोकळेपणाने आणि प्रामाणिकपणे बोला. नात्यात पारदर्शकता आणि विश्वास वाढवण्यासाठी संवाद खूप महत्त्वाचा असतो. आपल्याला कोणतीही गोष्ट खटकत असेल, काही मनात असेल किंवा एखादी समस्या असेल तर ती थेट आणि स्पष्ट बोलणं गरजेचं आहे. लपवाछपवी, चुकीचे गैरसमज किंवा अप्रत्यक्ष बोलणं टाळावं, कारण त्यामुळे नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. 2. रोज थोडा वेळ एकमेकांसाठी राखून ठेवा. अगदी 10 मिनिटे जरी असली तरीही. रोजच्या धावपळीच्या जीवनात वेळ मिळणं कठीण असतं, पण नातं टिकवण्यासाठी वेळ द्यावा लागतो. जर दोघांकडे व्यस्त दिनक्रम असेल तरी सकाळच्या चहाच्या वेळी, रात्री झोपण्यापूर्वी किंवा जेवताना काही वेळ एकत्र घालवण्याचा प्रयत्न करावा. हाच वेळ तुम्हाला एकमेकांशी जोडून ठेवतो. 3. परस्परांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. केवळ बोलणं पुरेसं नसतं, तर ऐकण्याची आणि समजून घेण्याची सवयही तितकीच महत्त्वाची आहे. जोडीदाराला काय वाटतंय, त्याला कोणत्या गोष्टी आनंद देतात किंवा त्रास होतो हे समजून घ्या. सहानुभूतीने ऐकल्यास आणि त्यानुसार कृती केल्यास नात्यात गोडवा वाढतो. 4. तक्रारी आणि आरोप करण्याऐवजी संवाद सकारात्मक ठेवा. कोणतीही समस्या आली तरी तिला सोडवण्याचा प्रयत्न करावा. दोषारोप टाळावेत. तू नेहमीच असं करतोस किंवा करतेस असं म्हणण्याऐवजी मला असं वाटतं की आपण असं करू शकतो का, अशा प्रकारे सकारात्मक संवाद साधावा. अशाने समोरच्यालाही योग्य वाटेल आणि तो बदलायला तयार होईल. 5. जुने आनंदाचे क्षण आठवा आणि एकत्र वेळ घालवा. सुरुवातीच्या काळात ज्या गोष्टींमुळे नातं मजबूत झालं त्या आठवून बघा. एकत्र फिरायला जाणे, जुन्या आठवणींवर गप्पा मारणे, फोटो पाहणे किंवा गाणी ऐकणे यामुळे नात्यातील जुना गोडवा पुन्हा जागा होतो. 6. आवडते छंद किंवा गमतीशीर गोष्टी एकत्र करा. तुमच्या दोघांनाही आवडणाऱ्या गोष्टी शोधा आणि त्याचा आनंद घ्या. एकत्र स्वयंपाक करणे, खेळ खेळणे, चित्रपट पाहणे, नवनवीन गोष्टी शिकणे यामुळे एकमेकांसोबत वेळ घालवण्यासह नवं काहीतरी अनुभवता येतं. 7. सरप्राईज प्लॅन करा आणि एकमेकांना खास वाटेल असं काहीतरी करा. अचानक एखादं गिफ्ट, एखादी छोटीशी चिठ्ठी, खास डिनर किंवा न आवडणाऱ्या गोष्टींसाठी केलेली मदत अशा छोट्या गोष्टी मोठा फरक पडू शकतो. यामुळे जोडीदाराला प्रेम आणि आपुलकी जाणवते. 8. एकत्र प्रवासाला जा किंवा छोटासा ब्रेक घ्या. रोजच्या ताणतणावातून बाहेर पडण्यासाठी थोडा वेळ एकत्र कुठेतरी फिरायला जाणं गरजेचं असतं.
अगदी एखादा दिवस गावाबाहेर किंवा एका संध्याकाळसाठी बाहेर जाणंही नात्यात नवचैतन्य आणू शकतं. 9. घरगुती जबाबदाऱ्या वाटून घ्या आणि एकमेकांना मदत करा. दोघांनी मिळून घरातील जबाबदाऱ्या वाटून घेतल्या तर नात्यात समतोल राहतो. एकाच व्यक्तीवर सर्व कामाचं ओझं राहिल्यास तो किंवा ती थकून जातो. त्यामुळे एकमेकांना मदत करणं आणि सहकार्य करणं महत्त्वाचं आहे. 10. शक्य तितका मोबाईल आणि सोशल मीडियापासून दूर राहून प्रत्यक्ष संवाद वाढवा. मोबाईल आणि सोशल मीडियामुळे अनेकदा एकमेकांकडे दुर्लक्ष होतं. जेव्हा दोघं एकत्र असतात तेव्हा फोन बाजूला ठेवावा आणि मन लावून संवाद साधावा. अशाने एकमेकांच्या भावनांना महत्त्व मिळतं. 11. एकमेकांचे गुण आणि चांगल्या गोष्टी लक्षात ठेवा. दोषांवर जास्त लक्ष केंद्रित करू नका. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही चांगल्या आणि काही वाईट गोष्टी असतात. सतत दोष काढण्यापेक्षा समोरच्या व्यक्तीतील चांगल्या गोष्टींवर भर द्या आणि त्या कौतुकाने सांगा. यामुळे सकारात्मकता निर्माण होते. 12. विश्वास वाढवण्यासाठी छोटे छोटे प्रेमळ हावभाव आणि कृती करा. मी तुझ्यावर प्रेम करतो किंवा करते हे बोलण्याइतपतच कृतीतूनही दाखवणं महत्त्वाचं आहे. हलकेची स्पर्शाची भावना, डोळ्यांमधून व्यक्त होणारं प्रेम, अचानक दिलेला मिठीभाव या लहानशा गोष्टी नात्यात मोठा बदल घडवू शकतात. 13. मतभेद झाले तरी त्यावर शांततेने आणि समजुतीने चर्चा करा. मतभेद होणं स्वाभाविक आहे, पण ते वादात किंवा टोकाच्या भांडणात रूपांतरित होऊ नयेत. कोणतीही समस्या आली तरी ती शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करावा. भावनेच्या भरात कठोर शब्द वापरण्याऐवजी समजुतीने निर्णय घ्यावा. 14. नात्यात चैतन्य राहण्यासाठी नवीन गोष्टी ट्राय करा आणि बदल स्वीकारा. नात्यात नवा उत्साह आणण्यासाठी नेहमी नवीन काहीतरी ट्राय करा. नवीन पदार्थ बनवणं, वेगवेगळ्या ठिकाणी जाणं, एकत्र व्यायाम करणं किंवा नवीन छंद शिकणं यामुळे नात्यात नाविन्य टिकून राहतं. 15. गरज भासल्यास नातेसंबंध सुधारण्यासाठी समुपदेशकाची मदत घ्या. काही वेळा समस्या गंभीर असतात आणि आपल्याला त्यावर तोडगा काढता येत नाही. अशा वेळी समुपदेशकाची मदत घेणं हे लाजिरवाणं नाही. ते दोघांना समजून घेऊन योग्य सल्ला देतात आणि नात्यातील तणाव कमी करण्यास मदत करतात. तर मित्रांनो, नवरा बायकोच्या नात्यात प्रेम, विश्वास आणि समजूतदारपणा असणं खूप महत्त्वाचं आहे. संवाद वाढवा, वेळ द्या आणि एकमेकांना समजून घ्या. यामुळे नातं आणखीन मजबूत होईल. या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या नात्यात गोडवा टिकून राहो अशी शुभेच्छा. तुम्हाला यासोबत अजून काही टिप्स माहिती असतील तर कमेंट्समध्ये जरूर सांगा. पाहत राहा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.